येस.
तर मंडळी बघा, मस्त अशा आपल्या शेंगा आलेल्या आहे वालाच्या. आणि ज्यावेळेस वाल बांधत होतो ना त्यावेळेस व्हिडिओ टाकेला होता बरं का, त्याच्यानंतर व्हिडिओ टाकणं झाला नाही. तर मस्त अशा आपल्या शेंगा आलेल्या आहे, जवळून दाखव. तर कशा आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मस्त आपलं वालवड आणि पहिलाच व्हिडिओ आहे आपल्या वालाचा हा. याला फक्त पांढरं पांढरं 20 सेकंदाचा काढ. शेंगा पाय किती काळ्या झाल्या.
वाहू दे ना. याला नाही एवढ्या शेंगा हा ना.
मिरच्यांना पण मस्त मिरच्या लागल्या पाय.
मला तर काही दिसेना. हा दिसल्या.
इकडे आण ना.
अगं चाल घरी.
हे बघा मिरच्या लावलेल्या आपण मस्त, त्याला मिरचीला पण अशा मिरच्या आलेल्या आहे. तर सुरुवातच झाली आहे, अजून नवीनच आहे. हे बघा इकडं पण मस्त अशा मिरच्या लागलेल्या आहे.
गबळ काढून टाका.
तर औषध मारावं लागणार आहे, गबळ पण भरपूर झालं आहे. आणि आपल्या शेंगा.
चला. चला ग.
तर असा आपला या वर्षीचा गणपती बसवला आहे आणि सिम्पल डेकोरेशन केलेलं आहे, कारण जागा खूप कमी होती, तर त्याच्यामुळं एवढं काही मोठं डेकोरेशन केलेलं नाही आहे. तर त्याला तो किल्ला बनवायचा होता मागं, तर साधा सिम्पलच बनवला आहे. आणि इथं दरवाजे बघा असे त्याचे. लाईटिंग नाही चालू केली का गं आज?
नाही, लाईट नाही. करू का?
कर बरं.
यांना पिन काढून टाकली या यार पाटणा. थांब.
तू कुठं चालली तोंड बांधून?
यायचं तुला.
तर बघा असं मस्त डेकोरेशन होतं हे. आणि आता असं उजेड पडल्यामुळे ना लाईटिंग बंद केलेली होती, तर त्याच्यामुळं दरवाजा लोट बरं तो अजून मग त्याचा उजेड व्यवस्थित दिसेल मस्त.
काय ग मम्मी?
तर असं आपलं डेकोरेशन आहे मस्त गणपती बाप्पाचं, छान दिसत ना.
पाहू. हा.
तर कसा वाटला आपला गणपती बाप्पा तो पण कमेंटमध्ये सांगा आमचा.
जवळून दाखव मम्मी, अजून मोठा दिसतो. हा, असं.
तर मस्त असा गणपती बाप्पा आहे.
भारी आपला.
आणि दरवर्षी खूप डेकोरेशन असतं बरं का, पण यावर्षी एवढं काही व्यवस्थित नाही केलेलं आहे. म्हणजे जागा पण कमी होती आणि वेळ पण एवढा नव्हता, कारण दादाला पण कॉलेजला जायचं, दीदीला पण, आणि बाकीची कामं पण घरची भरपूर होती. तर चालू चालू डेकोरेशन बनवलेलं आहे. आणि इकडं आपले मस्त असे महाराज पण बसवलेले आहे आपण आणि नैवेद्य दाखवलेलं आहे. बघा साधा सिंपलच नैवेद्य आहे, तर संध्याकाळी करू काहीतरी. तर चला मग. हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसापासून व्हिडिओ टाकलेला नव्हता या चॅनलवरती आपल्या शेतीचा. तर पीक विम्यासंदर्भातच चालू होते, तर त्याच्यामुळं बाकीचे व्हिडिओ काही टाकले नव्हते. तर भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. सरकारने आता आरक्षण तर निम्मं झालेलं आहे मंजूर, तर निम्मं अजून निम्मं मंजूर व्हायचं बाकी आहे. तर त्यामध्ये पीक विम्याचं पण काहीतरी केलं पाहिजे, कारण भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीनवरती पण असं येलो मोजॅक आलेलं आहे. आणि हे जे उडीद दिसतंय ना मागं, याच्यावर पण असं गेरव्या प्रकारचा एक रोग आहे. तर रोग आहे का काय काही सांगता येणार नाही. तर त्याच्यामुळं खूप नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांच्या पावसामुळं. आणि पंजाबराव हवामान खात्याच्या अंदाजानुसार ह्याही वेळेस भरपूर पाऊस सांगेले. गणपतीच्या ह्या 8-10 दिवसामध्ये पण झाला आणि अजून पण नवरात्रामध्ये पण भरपूर पाऊस सांगितलेला आहे. तर अजून तर भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं. तर त्यामध्ये जे काही पीक विमे आहे सर्व शेतकऱ्यांचे, तर ते सरकारने आता मंजूर केले पाहिजे. आणि फुल न फुलाची पाकळी ते सर्व शेतकऱ्यांना जे काही आहे अनुदान ते त्यांच्या खात्यावरती जमा केलं पाहिजे, असं सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. तर बघू आता सरकारी कामाने वर्षभर थांब, कितपत सरकार त्याला योग्य न्याय देतं. तर बघा आपलं मस्त असा वालवड आहे. आणि या वालाचा व्हिडिओ मी भरपूर दिवसापासून टाकलेला नव्हता. म्हणजे ज्यावेळेस आपण वेल बांधत होतो ना त्यावेळेस मी व्हिडिओ टाकलेला होता, तसा व्हिडिओच टाकलेला नव्हता. तर बघा मस्त असं वालवड आपलं तयार झालेलं आहे. आणि इकडं मागं आहे तो मूग टाकलेला होता आणि इकडे समोर जे दिसतंय तो उडीद लावलेला आहे आपण. तर उडदाच्या शेंगा खुडायचं काम चालू आहे. मुंगाचे झाले आहे खुडून, आता उडदाच्या खुडायचं काम चालू आहे. तर सर्वांनी पण आपल्या शेतीतला जो काही व्हिडिओ आहे तर चांगला जर सपोर्ट भेटला ना तर या व्हिडिओला, तर ह्याही चॅनलवर मी शक्यतो हेच व्हिडिओ चालू करणार आहे. आता पीक विम्याचे पण असतील आणि हे पण व्हिडिओ करणार आहे मी चालू. तर नक्कीच सर्वांनी सपोर्ट करा या व्हिडिओसाठी. तर आज आहे गणपती विसर्जन आणि बोलता बोलता 10-11 दिवस झालेले, पण एकही गणपतीचा व्हिडिओ टाकलेला नाही आहे, कारण कामच भरपूर चालू होतं. शेंगा तोडायच्या आणि त्या मार्केटला न्यायच्या, तर त्याच्यामुळं भरपूर कामाचा लोड होता, त्याच्यामुळं व्हिडिओ काही काढायला जमला नाही. तर सर्वांना गणेश विसर्जनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर चला, दुपारून गणपतीचं विसर्जन आहे, तर त्याचा व्हिडिओ उद्या येणार आहे गणपती विसर्जनाचा. तर आज एवढाच व्हिडिओ होता आणि रोप पण टाकलेलं आहे आपण. जर तिकडे गेले तर नक्कीच रोपाचा पण व्हिडिओ टाकेल मी. लालचं रोप टाकलेलं आहे आणि जे काही उडदाचा वावर दिसतंय ना, तर त्या उडदाच्या वावरामध्येच टाकायचं आहे आपल्याला. कांदा लागवड करायची आहे लाल कांद्याची. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. नवीन कुणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथं आहे शेंगा आणि आमचं शेंगाच खुडायचं काम चालू आहे उडदाच्या. तर चला, भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.